मनातलं प्रेम ओठांवर आलंच नाही. मी सौम्या, एक साधी, शांत गावातली मुलगी. चेहऱ्यावर फार काही विशेष नव्हतं, पण मन मात्र अगदी भरून आलेलं होतं. स्वप्नांनी, विचारांनी आणि त्याच्याने. हो, त्याच्याने. भानू. आमच्या शाळेतला एक मुलगा. रोजच्या रोज भेटणारा, पण कधीच न जवळ आलेला. एक शब्द न बोलता सगळं काही सांगणारा. त्याचे डोळे, त्याचं शांत हास्य आणि तो समोरून चालताना मागे न बघण्याचा त्याचा हट्टी स्वभाव, हे सगळं मनात कुठेतरी घर करून गेलं होतं. आम्ही दोघं एकाच वर्गात होतो. वर्गात बसताना आमचं एक वेगळंच समजूतदारपण होतं. तो मागच्या बाकावर बसायचा, मी खिडकीजवळ. तो सतत काहीतरी लिहायचा, पुस्तकात, वहीत, पण ते लेखन माझ्यासाठीच असावं असं मला वाटायचं. माझ्या पावलांचा आवाज त्याला कधीच विसरायला आला नसेल. आणि त्याची ती नजर, जिच्यात काही न सांगता सांगितलं जायचं, ती मला अजूनही आठवते. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या त्या दिवशी मला फार छान वाटत होतं. मी नृत्यासाठी तयार होते आणि भानू निबंधासाठी. मी त्याचा निबंध ऐकला, प्रेम म्हणजे न सांगता सगळं वाटून घेणं. त्या एका वाक्यानं माझ्या काळजाला हलवून टाकलं. तो कुणाबद्दल लिहित होता? कुणावर होतं त्याचं हे गूढ, खोलचं प्रेम? माझ्या मनात विचार उमटत होते. काय ही मीच आहे का? कधी सांगेल का की तोही माझ्यासारखाच अबोल? कार्यक्रम संपला. मी त्याच्याजवळ गेले. सांगितलं, खूप छान लिहिलंयस रे भानू. खरंच कुणावर तरी खूप प्रेम करत असशील. त्याचं उत्तर मौन. तो फक्त शांत राहिला. त्याच्या डोळ्यात खूप काही होतं, पण ओठांवर काहीच नव्हतं. त्या क्षणानं सगळं काही सांगून टाकलं आणि काहीच न सांगता संपवूनही टाकलं. पुढे आयुष्य बदलत गेलं. शहरात शिक्षणासाठी गेले. वाटा वेगळ्या झाल्या. नवे चेहरे, नवे अनुभव. पण कधीतरी एखाद्या संध्याकाळी चहा घेताना मन पुन्हा त्या वर्गात जात असे. खिडकीपाशी बसलेली मी, मागच्या बाकावर लिहित असलेला तो आणि मधली ती अबोल शांतता, जिचं नावच प्रेम होतं. कधी कधी वाटायचं, का नाही बोललो आपण? का नाही कधी थोडंसं धाडस केलं?
पण त्या वयात, त्या गावात अशा भावना शब्दांत सांगणं म्हणजे स्वतःच्या भावनांची विटंबना वाटायची. प्रेम असायचं, पण नातं नसायचं. ओळख असायची, पण नाव नसायचं. वर्षांनंतर गावात परत आले. एका नव्या जबाबदारीसह, एका लहानशा जीवाची आई होऊन. माझ्या मुलीचं नाव भाविनी. ती माझ्यासारखीच होती, उत्साही, थोडीशी हट्टी आणि सतत बोलणारी. शाळा शोधताना तीच शाळा निवडली, जिथे मी शिकले. आणि तिथे तो, भानू, आता शिक्षक झाला होता. मी त्याला पाहिलं इतक्या वर्षांनी. त्या डोळ्यांत अजूनही तीच गूढ शांतता होती. आणि अजूनही तो काहीच बोलला नाही. मी हसले, त्याच्याकडे पाहून म्हटलं, खूप वेळ झाला ना? पण तुझं लिहिलेलं आजही लक्षात आहे मला. ते प्रेम, जे फक्त मनात होतं. तो काही बोलला नाही, पण त्याचे डोळे भरून आले होते. कधी कधी वाटतं, आपण जे बोललो नाही तेच सगळ्यात जास्त खरं असतं. माझंही प्रेम होतं त्याच्यावर, खरंखुरं, शुद्ध. त्याचंही प्रेम होतं. पण त्याने ते कधी सांगितलं नाही. आणि मी? मी फक्त वाट बघत राहिले. आज इतक्या वर्षांनी वाटतं, मनातलं प्रेम ओठांवर आलंच नाही, पण ते कुठे हरवलंही नाही. ते तसंच होतं, शब्दांच्या पलीकडचं, शांत, पण सतत जिवंत. सौम्या.